हे चपात्या आहे, रात्रीच्या दोन चपात्या आहेत. याला काय करायचं, आता याचा मी चिवडा बनवणार. हे बघा, अशी बारीक करून घ्यायची. मला जास्त बारीक नाही पाहिजे म्हणून मी एवढ्याला मोठे मोठेच ठेवले. तसे मिक्सरमधून पण काढून घेऊ शकतो आपण. हे जे मी कुटक्यायला लागणारी सामग्री, हे बघा, तीन मिरच्या घेतल्या, एक कांदा आणि एक टमाटर घेतलेला आहे, थोडे वटाणे आणि थोडे शेंगदाणे. जास्त काही सामग्री याला लागत नाही, एवढीच सामग्री लागते आणि छान होते. शिळ्या चपात्या तशा खाण्याची इच्छा नाही होत, तर त्याला मस्त असं फ्राय करून घ्यायचं. याला चप तशा चपात्या शिळ्या खाण्याची इच्छा नाही होत, तर अशा फ्राय करून घेतल्या तर अधिकच छान पोह्यासारख्या लागते आणि पुन्हा ताज्या होते. जास्तच बारीकही नको कांदा आणि जास्तच मोठा पण नको, मीडियम कापायचा. टमाटर पण तसंच मीडियम कापायचे. हे कापून झालेलं आहे. आता आपण कढाई गॅसवरती ठेवलेली कढाई गॅसवरती ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल घालत आहे. तेल घातलेलं आहे, तेलाला गरम होऊ द्यायचं. त्यामध्ये मी मोहरी घालत आहे आणि थोडं जिरं घालत आहे, अर्धा चम्मच. हे जिरा फुलफुलीत झाला, कांदा घातलेला आहे. कांदा घातलेला आहे, कांद्याला नरम द्यायचं. त्यामध्ये हिरवी मिरची घातली. जे कापून घेतलं होतं आपण सामग्री ते पूर्ण त्यामध्ये घातलेली आहे. कढीपत्त्याचे दोन चार पानं, कढीपत्त्याचे दोन तीन दोन तीन पानं घातलेले आहे, कारण त्यांनी टेस्ट छान येते. कांदा झालेला आहे, त्यामध्ये टमाटर घालत आहे. जे आपण एक टमाटर कापून घेतलेलं होतं ते टमाटर घातलेलं आहे. मस्त याला कलर येऊ द्यायचा छान. त्यामध्ये थोडे शेंगदाणे घातलेले आहे.
वाटाणे घातलेले आहे. तर यामध्ये आपण बाकी बाकी जास्त मसाले पाहिजे नाही. आता लाल मिरची पावडर घालत आहे एक चम्मच, हळद घालत आहे कलरसाठी थोडी. आपली इच्छा, गरम मसाला घालायचा तर घालायचा, नाही तर नाही बी घातला तरी चालते. थोडं धने पावडर घातलेला आहे मी. चवीनुसार मीठ घालायचं. याला पूर्णपणे एकत्र करून घ्यायचं तेलामध्ये. आता जे मी दोन चपातीचे बारीक कुटके केले होते ते घालत आहे. नाश्त्याला छान मस्त होते. याला असं परतून घ्यायचं, याला मस्त असं परतून परतून घ्यायचं. फ्रायचे छान झालेले आहे. किती छान मस्त नाश्ता गरम गरम तयार. चपाती रात्रीची टाकल्यापेक्षा असा चुरमा करायचा आणि त्याला तडका देऊन असं छान मस्त बनवून खायचं, म्हणजे वाया पण जात नाही. आता प्लेटमध्ये काढूया. तो चुरमा तयार झालेला आहे. शिळ्या चपातीचा चुरमा बनवलेला आहे, हे तयार झालेला आहे. चला नाश्ता करूया. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.